Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अॅम्ब्युलन्सचा गैरवापर, टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये दारूची तस्करी, अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त. उच्छल सोनगड मार्गावर मोठी कारवाई, बनावट अॅम्ब्युलन्समधून इंग्लिश दारूची वाहतूक उघड. टेम्पो ट्रॅव्हलर अॅम्ब्युलन्सचा वापर करून बेकायदेशीर इंग्लिश दारूची वाहतूक करणाऱ्या एका आरोपीला लोकल क्राईम ब्रांच एलसीबी तापा आणि पॅरोल फर्लो स्क्वॉड तापा यांच्या संयुक्त कारवाईत अटक करण्यात आली. या कारवाईत एकूण अकरा लाख सदतीस हजार चारशे शहाण्णव किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस महानिरीक्षक सुरत विभाग प्रेमवीर सिंग व पोलीस अधीक्षक तापा व्यारा जे एन देसाई यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अवैध व्यवसायांविरोधात मोहीम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून एलसीबी तापा येथील पोलीस निरीक्षक एन जी पांचाणी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे उच्छल ते सोनगड मार्गावरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न व पांखरी गावाच्या हद्दीत नाकाबंदी करण्यात आली. उच्छलकडून येणारी जी जे दहा डब्ल्यू बहात्तर सत्तावीस क्रमांकांची पांढऱ्या रंगाची टेम्पो ट्रॅव्हलर अॅम्ब्युलन्स थांबवून तपासणी केली असता मागील भागात बनवलेल्या लाकडी बॉक्समध्ये सदुसष्ट बॉक्समधील दोन हजार सातशे छत्तीस बॉटल्या तीन इंग्लिश दारू सापडली. या प्रकरणी रामचंद्र आत्माराम माळी, वय सत्तावीस, राहणार सोजत, जिल्हा पाली, राजस्थान याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून दारूसह मोबाईल, टेम्पो ट्रॅव्हलर असा एकूण अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणात आणखी दोन आरोपी फरार असून त्यांना वॉन्टेड घोषित करण्यात आले. पुढील तपास उच्छल पोलीस करत आहेत. पोलीस दलाने अवैध दारूविरोधात कारवाई अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय. नागरिकांनी संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात.